ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करायचं एखाद्या संशयरा मध्ये घ्यायचं काय कारण म्हणून मला जखन जर हलकटला असेल तर इंजेक्शन पकडलेला काय करता माझी दर आहे काल आता माझ्या गाडीवर अॅक्सिडेंट गेला माझी गाडी फोडली बरोबर मी कुठं तक्रार केली नाही त्यांच्याबद्दल माझी गाडी बोलली पाच लाखा समाजातला जबाबदार माणूस कोण आहे समाजातला घटक कोण आहे कोणाच्या ऐकायचं का नाही सरळ समाजातला गुंड लोकांचं ऐकून जर कुणी कुंटणखाना चालणाऱ्या लोकांचं ऐकून जर तुम्ही समाजातला निर्णय घेत असाल तर उद्या चाललो पण प्रशासनाने जर शरद पवारांनी मला वेळ दिलेला आहे शरद पवारकडे चाललो जरागे साहेबाकडे जाऊन आलो जरागे साहेबांनी स्वतः सांगितलं की जनआंदोलन करा आणि आणि द्वारे त्या आमदारांना सांगा अत्यंत चुकीचं काम केलेलं आहे मी मगाशीच उदाहरण दिलं मनोहर सपाटे त्यांच्या नजरेतनं दोषी असेल मनोहर सपाटेने काय गुन्हा केला असेल तर मनोहर सपाटेंच्यावर केसेस केल्यात आले मनोहर सपाटे अपात्र असेल तर निश्चितपणानं मनोहर सपाटेवर त्यांनी कारवाई करावी त्यांच्यावर काय कर ते करावं व तो त्यांचा अधिकार आहे परंतु एखाद्या संस्थेला मध्ये घेण्याचं काय एखाद्या संस्थेला मध्ये घ्यायचं काय कारण आहे म्हणून म्हणलं जखम जर हलगटायला असेल तर इंजेक्शन पकडलेलं का करता म्हणून माझं असं विनंती आहे देवंतकोटे साहेबांना की समाजाला शिक्षा देऊ नका समाजाने तुम्हाला निवडून दिलं आहे तुमचं एक पद्मशाली समाजाचं घर आहे आणि ह्या पद्म बहुजन समाजच्या पट्ट्यात तुम्ही निवडून येत आहे म्हणजे समाज तुमच्यावर प्रेम करतो त्या समाजाच्या मताला नाही त्या समाजाच्या प्रेमाला टावलू नका माझी कोटेसाहेबला विनंती राज्यासाहेबांचं अख्खं आयुष्य राजकारण इथे गेलं आणि ह्या सगळा बहुजन समाजचा पट्टा असताना महापालिकेत तुम्ही माझा पराभव करून निवडून आलेला आहे अभिनंदनची गोष्ट आहे आणि मग जर माझा पराभव करून तुम्ही निवडून आला असाल आणि तुम्हाला बहुजन समाजाने सहकार्य केलं असेल तर त्या बहुजन समाजाचं भूषण असणारी त्या बहुजन संघाचा आत्मा असणारी शाळा गेली पासष्ट वर्षे ही शाळा चालू आहे आता सतरा वर्षात जाणारी शाळेला तुम्ही संपवला निघाला कशासाठी प्रशासक काय भ्रष्टाचार झाला काय तिथं गोंधळ झाला काय नुकसान झालंय शासनाला काय आहे आणि म्हणून ती शाळा संपवण्याचा तुमचा प्रयत्न आहे आणि त्याच्या मागे तुमचा लपलेला छुपा अजंटा आहे की संभाजीराव शिंदे शाळा जी घरघर लागलेली आहे ती बंद पडते आहे था था एक, ती तिथं आणलीच कशी बेकायशील तीन किलोमीटरच्या आत शासनाच्या नियमानं कुठलीही शाळा आणता येत नसताना या पासष्ट वर्षाच्या शाळेला तीन किलोमीटरच्या आत दुसरी शाळा काढता येत नसताना तुम्ही ती शाळा संभाजी एक पन्नास मीटरवर शाळा आहे तरी आम्ही तक्रार केली नाही तुमचं राजकीय वर्चस्व आणि राजकीय ताकद बघून आम्ही बिनचपणे गप्प बसतो आणि मग तुमच्या राजकीय वर्चस्वा आता आम्ही एवढं सण केल्यानंतर तुम्ही आता आमची शाळा बी संपाला संस्थाही संपावं लागला हे कोटे साहेबांचं काम योग्य नाही समाज जनतेने तुम्हाला निवडून दिले ते हे करण्यासाठी नाही कुठे संस्थान करण्यासाठी नाही कुठली शाळा बंद पाडण्यासाठी नाही तुम्हाला जनतेने निवडून दिले विकासासाठी समाज हितासाठी साहेब मग देवेंद्र कोटे यांची स्वतःची ही आता पत्र देण्याची प्रक्रिया का त्याच्या पाठीमाग कुणी आणखी आहे देवेंद्र कोटेच्या पाठीमाग कुणी असतील ना त्याच्याशी माझं काय कर्तव्य नाही कुणाचं किती ऐकावं त्यांनी ठरवावं समाजातला जबाबदार माणूस कोण आहे समाजातला घटक कोण आहे त्याचं ऐकायचं का नाही त्यांना समाजातला गुंड लोकांचं ऐकून जर कुणी कुंटणखाना चालणाऱ्या लोकांचा ऐकून जर तुम्ही समाजातला निर्णय घेत असाल तर हे बरोबर नाही मग काय केलं पाहिजे आता पुढं आता तुमच्या आंदोलनाची दिशा काय आहे सांगितलं ना मी त्यांच्या घरासमोर लाक्षणिक उपोषण चालेल जन आंदोलन चालेल आणि सगळ्या गोष्टी चालतात मदे, मध्यंतराच्या या प्रकरणामध्ये तुमच्या विरोधात मराठा समाजातले बरेचसे लोक गेले होते ते तुमच्या त्या प्रकरणात गेले होते आता मराठा समाजाची शाळा संपत चालली आहे संपवायचा प्रयत्न होतो तर त्या मराठा समाजाच्या नेत्यांच्या घरी तुम्ही जाऊन काय विनंती करणार ज्या नेते गेले त्यांच्याकडे जे नेते माझ्या विरोधात आंदोलन केले त्या नेत्यांना ते हाताशी धरून आपला स्वार्थ साधताय त्या नेत्यांना माहीत नाही कोटे साहेबांनी आपला स्वार्थ साधताय प्रशाला बंद पडती आहे शिंदे प्रशेराला मुख्याध्यापक नाही बंद पडती आहे आणि म्हणून शिंदे प्रशेराला वाचवण्यासाठी या नेत्यांना धरून पिसळ्याचा इतिहास आहे ना शिवाजी महाराजच्या राजकारणात मग याच मराठा नेत्या ने शिवराजी पिसळ्याचा इतिहास पुरण जन्माला येतोय मग याच मराठा नेत्यांच्या ने घरी तुम्ही जाणार आहात हो निश्चित आहे काय आवाहन करणार आहेत त्यांना तुम्ही माझ्याबद्दल तुम्हाला जे करायचं ते लोकशाहीने करत राहा माझी तयारी आहे काल आता माझ्या गाडीवर ॲक्सिडेंट गेला ते माझी गाडी फोडली आहे करू द्या ना मी कुठं तक्रार केली नाही त्यांच्याबद्दल माझी गाडी फोडली आहे पाच लाखाचं नुकसान झालं आहे मी नाही तक्रार केली मी ड्रायव्हरला सांगितलं पोलीस स्टेशनला पुन्हा दाखल इन्शुरन्स कर सोडून दे माझी इनिवा गाडी नवीन गाडी काल त्याकडे फेक केली आहे चोरून टाकले एका टेम्पोडे अशी धडक मारून संपवले मी आहे समजून धडक मारली तुम्ही मध्यंतर म्हटला होता तुमच्या हत्येचा गट रचलेला आहे तो काल प्रयोग झाला ना पहिला प्रयोग काल झाला काल, काल प्रयोग झाला आहे गाडी ती दाते गणपती मी माझ्या मुलीच्या घरी राहतो दाते गणपती कुणी फुडली मला माहित नाही ना बरोबर हा बर घटनाक्रम घटनाक्रम सांगा सुरुवात झाली आहे मला संपवण्याची घटनाक्रम घटनाक्रम सांगा की तुम्ही मुलीच्या घरी राहताय कसं हा पुढे काय झालं मग त्या विषयाकडे यायचं नाही हो मला एक लक्षात घ्या मी माझ्या मुलीच्या घरी परवाच्या प्रकरणापासून मी प्रकारी लॉज राहत नाही कारण तिथं राहणं मला कशीच झालं परत तो विषय येतोय म्हणून मी छत्रपती शिवाजी प्रशाला वाचवण्यासाठी तुमच्या आंदोलनाची दिशा सांगा आता दाक्षणिक उपोषण आहे परत अमरण उपोषण आहे परत या सगळ्या नेत्यांना विनंती करण्याचं आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे जाण्याचं आहे सगळीकडे जाणं हे करणार आणि शेवटी हे सगळ्या जनतेच्या न्यायालयात जाणार जनतेच्या न्यायालयात नाही म्हणतात कोर्ट कायद्याचं नाही तुम्ही आ, तुम्ही शरद निष्ठा शरद पवारांकडे जाणार आहे हो जाणार या प्रकार उद्या चाललो पण प्रशासनाने उद्या शरद पवारने मला वेळ दिलेला आहे शरद पवारकडे चाललो धराके साहेबाकडे जाऊन आलो दराके साहेबांनी स्वतः सांगितलं की जन आंदोलन करा आणि आंदोलनाच्या द्वारे त्या आमदारांना सांगा जर का प्रशासनाने तुमच्या आंदोलनाला परवानगी नाकारली तरची भूमिका काय असेल नाकारली ना आता मग पुढची पुढची भूमिका कायद्याच्या पुढे मी मोठा नाही ज्यांना मला काय पोलिसांनी काल बोलवून सांगितलं तुम्हाला परवानगी देता येणार देणार नाही तुम्ही मोर्चा काय मोर्चा होता दोन पाच हजार लोकांचा आज पाच हजार लोक रस्त्यावर आले असते मोर्चा होता हो आणि ते म्हणाले मराठा आंदोलन चालू आहे मुंबईला सगळे चलो मुंबईला आहेत आणि तुम्ही हे आंदोलनमध्ये घेतलं तर शहराची शांतता धोक्यात येईल पोलिसांनी सांगितलं की तुम्हाला परमिशन नाही देणं मोर्चा कॅन्सल करा मी कॅन्सल करा जे अशासकीय पदाधिकारी निवडायचा जो निर्णय घेतलेला आहे त्यांची नावं तुम्हाला माहीत नाहीत मान्य आहे परंतु त्याच्यात गुंड वगैरे आहेत का कुणी डिक्लेअर झाल्यावर बघा ना मी कसं सांगा तुम्हाला माहीत असते म्हणून आहे मला कसं मला ओके सर पुढचं सगळं माहिती ओके ओके सर ओके ओके